तुम्ही इथे डॉक्टर संजय तारळेकर यांच्या हॉस्पिटलला Nerul इथे शुश्रुषा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात. कुठून आलात तुम्ही?
कर्जत नेरळवरनं.
साहेबांचं नाव काय आहे?
गणपत मंगल वाघमारे.
ते कोण आहे तुमचे?
मिस्टर आहे.
काय झालं होतं तुम्हाला?
छातीमध्ये जलन होत होते, दम लागत होता.
जळण होतं, दम लागत होता, दुखत होतं का?
हा, असं.
तुम्ही इथे आले का?
हो, हा, कर्जतवरून आम्ही इथं आलो.
काय केलं त्यांना?
ॲडमिट केलं.
ॲडमिट करून कुठलं ऑपरेशन केलं?
बायपास.
आता त्यांना कसं वाटतंय?
बरं वाटते आता.
गणपत साहेब, तुम्हाला बरं वाटतंय का?
बरं वाटतं.
आता तुमचे साहेब पूर्ण बरे आहेत?
हो, बरे आहे.
आता तुम्ही आनंदी आहे?
हो, आनंद आहे.
आज तुमची इथून हे झालंय का, सुट्टी झाली?
हा, सुट्टी झाली.
साहेबांविषयी काय वाटलं तुम्हाला? कसं वाटलं हॉस्पिटल?
आनंद वाटला.
बरं आहे इथले कामगार लोक?
हो, खूप खूप लय चांगलं आहे.
डॉक्टर चांगले आहेत?
हो, डॉक्टर पण चांगले.
माणसं धीर देतात का?
हो हो, लय चांगलं आहे.
तुम्हाला इथे फायदा झाला का येऊन?
हो, झाला फायदा.
साहेबांचं आयुष्य वाढलं, तुम्हाला बरं वाटलं का?
हो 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 हो.
सर चांगले आहेत आमचे.
चांगले चांगले.
डॉक्टरांचं नाव संजय तारळेकर आहे.
हां.
हॉस्पिटलचं नाव Shushrusha super speciality heart hospital, sector 6, Nerul. धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि चांगले होऊन चालला, ही परमेश्वराची कृपा आहे.
हो हो. कृपा.
धन्यवाद.
हां.